जय महाराष्ट्र मंडळी. दौंड हा विधानसभा मतदारसंघ गेली दहा वर्ष भाजप पक्षाच्या ताब्यात आहे. गेल्या वीस वर्षामध्ये दौंड हा विधानसभा मतदारसंघ नेहमीच कुल गट आणि थोरात गट या दोघातच विभागला गेलेला दिसला. परंतु नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे दोन्ही गट महायुतीच्या बाजूने काम करत असताना देखील येथे महाविकास आघाडीच्या सुप्रिया सुळे यांनी जास्तीचे लीड घेतले आहेत, तर सुनेत्रा पवार यांना दौंड येथून लीड फारसे भेटले नाही. दौंड येथील विद्यमान आमदार राहुल कुल यांना यावेळी हॅट्रिक करण्याची संधी भेटणार का? रमेश थोरात यांना उमेदवारी भेटणार का? महाविकास आघाडीकडून दौंड येथे नक्की कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी भेटणार? विद्यमान आमदार राहुल कुल यांची आमदारकी धोक्यात आली आहे का? चला तर घेऊया दौंड या विधानसभा मतदारसंघाबद्दल सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रियंका भोसले, सत्ता या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. दौंड विधानसभा मतदारसंघ क्रमांक एकशे नव्याण्णव आहे. दौंड मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्याचा समावेश होतो. दौंड हा विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे राहुल सुभाषराव कुल हे दौंड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे नव्वद पासून ते आजपर्यंत कुल कुटुंबियांनी दौंड विधानसभेवर आपला दबदबा ठेवलाय. दौंड विधानसभा मतदारसंघ एकोणीसशे नव्वद मध्ये उषादेवी जगदाळे यांचा पराभव करत अपक्ष सुभाष कुल आमदार झाले होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यात काँग्रेस विरोधी लाट असतानाही सुभाष कुल यांनी तब्बल ब्याण्णव हजारांचे मताधिक्य घेत विजय मिळवला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाली. सुभाष कुलही पवारांसोबत होते आणि सलग तिसऱ्यांदा आमदार सुभाष कुल यांनी काँग्रेसचे उमेदवार कटारिया यांना केवळ अठरा हजार मते मिळवून दिली आणि भरघोस मते घेऊन कुल यांनी बाजी मारली. यावरूनच दौंड मतदारसंघात कुल यांचे एक हाती वर्चस्व सिद्ध होते. दोन हजार एक मध्ये सुभाष कुल यांचे निधन झाले. पोटनिवडणूकमध्ये रंजना कुल या विजयी झाल्या. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत कुल यांच्या वर्चस्वाला थोरात यांचे आव्हान होते, तर निवडणुकीत रंजना कुल या चोवीस हजार मतांनी निवडून आल्या. दोन हजार नऊ हे फक्त त्याला अपवाद आहे. दोन हजार नऊ मध्ये दौंड या मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या राहुल कुल यांचा पराभव करून रमेश थोरात हे विजयी झाले होते. त्यामुळे रमेश थोरात हे दोन हजार नऊ ला जायंट किलर ठरले होते. परंतु रमेश थोरात यांना त्यांची आमदारकी पुढे टिकवता आली नाही. दोन हजार एकोणीस मध्ये ही रमेश थोरात यांच्या विरुद्ध राहुल कुल अशी लढत झाली, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये राहुल कुल यांनी येथे बाजी मारली. परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणूक ही दोन्ही नेत्यांसाठी थोडी अवघड जाणार आहे असं बोललं जात आहे, कारण रमेश थोरात आणि राहुल कुल हे दोघेही आता महायुतीमध्ये एकत्र आले आहेत. राहुल कुल यांनी भाजपमध्ये प्रवेश अगोदरच केलेला होता, तर रमेश थोरात हे राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर अजित पवार यांना साथ दिल्याने तेही महायुतीमध्ये गेले आहेत. त्यामुळे आता दौंड येथील महायुतीमध्ये मोठा पेच निर्माण झाला आहे. जर महायुतीमध्ये असं ठरलं ज्याचा आमदार त्याला उमेदवारी, तरी देखील अजित पवार यांनी दौंड या विधानसभा मतदारसंघावरती दावा केला तर येथे थोडे गणित बिघडणार आहे. महायुतीमधून तिकीट कोणाला द्यायचे हा प्रश्न निर्माण झालाय. भाजप आमदार राहुल कुल उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांचे अत्यंत विश्वासू व निकटवर्ती मानले जात आहेत. खासदार संजय राऊत यांनी आमदार कुल यांच्यावर भीमा कारखान्याच्या कथित पाचशे कोटीच्या भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करीत मोठी सभा घेतली होती. भीमा पाटस कारखान्याच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात त्यांनी ईडी व सीबीआय कार्यालयातही आमदार कुल यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे.
त्यामुळे आमदार राहुल कुल सध्या अडचणीत सापडले आहेत. मात्र तरीही आमदार राहुल कुल हे सहजासहजी दौंड विधानसभा मतदारसंघ सोडणार नाहीत. तसेच भाजप पक्षाचे काम करणारे कार्यकर्तेही राहुल कुल यांच्यावर नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळेच लोकसभा निवडणूक जाहीर होण्याअगोदरच नामदेव ताकवणे यांनी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्यामध्ये प्रवेश केला. तर भाजप पक्षाचे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे हे देखील दौंड विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. राहुल कुल यांनी मतदारसंघ स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी राष्ट्रवादीतून रासप आणि भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे यावर्षी राहुल कुल यांना स्वतःच्या पक्षामधूनच विरोध होताना दिसत आहेत. त्यामुळे त्यांच्या अडचणी आणखीन वाढताना दिसत आहेत. तर महाविकास आघाडीकडून आप्पासाहेब पवार यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आप्पासाहेब पवार यांनी सुप्रिया सुळे यांना दौंड या मतदारसंघातून जास्तीचे लीड मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना दिसले होते. तर महाविकास आघाडीकडून सध्या आप्पासाहेब पवार आणि नामदेव ताकवणे यांच्या नावाची चर्चा चालू आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून या दोघांपैकी नक्की तिकीट कोणाला भेटणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर महायुतीकडून राहुल कुल यांनाच पुन्हा एकदा तिकीट भेटेल असं बोललं जात आहे. त्यामुळे उरला प्रश्न आता रमेश थोरात यांचा. तर रमेश थोरात यांना एकतर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्यामध्ये प्रवेश करावा लागेल किंवा अपक्ष निवडणूक लढवावी लागेल, अशा देखील इथे चर्चा सुरू आहेत. तर दौंड येथे विधानसभा निवडणूक ही भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट म्हणजेच कमळ विरुद्ध तुतारी अशी अटीतटीची लढत आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते, दौंड या विधानसभा मतदारसंघ इथे कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.